राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा भाडोत्री गुंड, मवाली, हल्लेखोर आणि मग भगवा झेंडा दिसला की रेबीज झालेल्या कुत्र्याप्रमाणे भुंकणारा हिंदुद्रोही आमदार जितेंद्र आव्हाड. उचलली जीभ लावली टाळ्याला, ही म्हण यालाच लागू होते. मीडियाचा माईक दिसला की आपलं गटार उघडून गरळ ओकायची याची घाण सवय. पवार काकांच्या नावानं राजकारणात प्रसिद्धी मिळवून समाजात गुंडगिरी करणं हा याचा पॅटर्न. हिंदूंच्या विरोधात विधानं, Hindu देवी देवतांसह महापुरुषांचा अपमान हेच यानं केलं. मुंब्रा कळवा मतदारसंघात मुस्लिमांची संख्या जास्त आहे. या जितुद्दीनला निवडून येण्यासाठी मुस्लिम मतांची गरज असते, म्हणून हा सत्ता पिपासू Hindu समाज विरोधात वाटेल तसं भुंकत असतो.
कारण तो जास्त करून मुसलमानांना साथ देतो, हिंदूंना कोणाला साथ देत नाही किंवा हिंदूंची कुठली कामं करत नाही.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेसाठी, हिंदुत्वासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावून शत्रूंशी लढले. अफजल खानाचा वध करण्यासाठी त्यांनी वाघनखांचा वापर केला. त्याच वाघनखांच्या सत्यतेवर तू शंका घेतो? अरे भाजपच्या विरोधात तू इतका आंधळा झालायस की तू थेट आमच्या शिवरायांचा अपमान करतो, एवढी तुझी मजल गेली.
पण जेव्हापासून आव्हाड साहेब आल्यानंतर हा भेदभाव इथे आम्हाला दिसायला आलाय आणि तो भेदभाव मुंब्र्याची या जनतेला कधीच, मुंब्र्याच्या जनतेला फक्त विकास पाहिजे, जातीयवाद किंवा कुठलाही भेदभाव आम्हाला नको आहे.
कुछ भी नहीं डेवलपमेंट किया है। 15 साल में खाली लोगों को चूतिया बनाने का डेवलपमेंट हुआ है। भी इन्होंने औरंगजेब के ऊपर जातिवादी किया था, फिर आज शिवाजी महाराज के ऊपर कुछ भेदभाव किया, तो इनका काम ही है खाली Hindu मुसलमान लोगों में झगड़े लफड़े करवाना।
शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा.
प्रभू श्रीराम मांसाहारी होते म्हणे. तुझ्या या वक्तव्यावरूनच तू कधी मंदिराची पायरी चढला नसशील हे दिसतंय. पण हे बोलून तू संपूर्ण Hindu धर्माचा अपमान केला हे मात्र लक्षात ठेव. या जित्याला फक्त समाजात दंगली घडवून आणायच्या आहेत.
ये मुंब्रा है जो आज तक भाईचारा सिखा रहा है. अभी ये भाईचारा तोड़ने के लिए बहुत काम होने वाला है. मैं जानता हूं कि महाराष्ट्र में और भी बड़े दंगे होंगे.
स्टंटबाजीच्या नादात या मूर्खानं बोधिसत्व दलित उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून देशासह बौद्ध धर्मियांच्या भावनांना ठेच पोहोचवली. ही तुझी चूक नसून तू जाणून बुजून केलेला कट आहे हे न समजायला जनता दुधखोळी नाही. हा माणूस नाही, राक्षस आहे. या नराधमानं अनंत करमुसे या सर्वसामान्य माणसाला साध्या फेसबुक पोस्टवरून बेदम मारहाण केली. तुम्हाला उद्या त्याच्या विरोधात काही बोलायचं असेल तर आधी दवाखान्यात नाव नोंदवा. हा जितुद्दीन येत्या निवडणुकीत तोंडात शिवरायांचं नाव आणि डोक्यावर जाळीदार टोपी घालून आमदारकीला उभा राहील. तेव्हा मत देताना हे प्रश्न स्वतःला एकदा नक्की विचारा. असं उलट काळीज असलेल्या नराधमाच्या हातात आपण सत्ता द्यायची का? आपल्या पुढच्या पिढीला दंगलींच्या समाजात वावरू द्यायचं का? महाराष्ट्राचं भविष्य अंधारात ढकलायचं का? जित्याच्या पापांचा घडा आता भरलाय. या जित्याची खोड आमदारकीत पाडल्याशिवाय जाणार नाही, एवढं मात्र नक्की.